परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 69. गुरुबंधू गोविंद शंकर गोडसे रामदासी यांच्या पत्राचे उत्तर. श्री गोडसे बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव गोडसे यास आशीर्वाद. बाळ, तुझी प्रकृती कशी आहे आता? मला वाटते तू नवली करावीस. नवलीने पोटाचे सर्व विकार नाहीसे होतात. मयुरासन करीत जा, यामुळेही पोटाचे सर्व विकार नाहीसे होतात. आसने करावीत, आसनाने रोग जातात. भस्त्रिकासारखा सोपा प्राणायाम करावा. उत्साह वाढतो, आरोग्यही लाभते. काल रात्री डोळ्याला डोळा न लावता सबंध रात्रभर बसून सारखा लिहित होतो. तुझे पत्र कालपर्यंत आले असते तर तुलाही पत्राचे उत्तर पाठविले असते. तू येतोस किंवा नाही म्हणून संशयास्पदच मला समजले. या सर्व कारणांनी तुला पत्र लिहिले गेले नाही. तुला लिहू नये असा काही उद्देश नव्हता. आता 12:30 झाले आहेत. तुझ्या प्रश्नांना उत्तर द्यावयाचे म्हणजे एक स्वतंत्र ग्रंथच लिहावयाला पाहिजे. थोडक्यात थोडेसे सांगतो. 1. वैराग्य परमार्थाकडे ओढते. ते वैराग्य विषयांच्या अनुभवाने होणाऱ्या त्रासापासून, त्रिविध तापांपासून, नाना आघातांपासून बद्धाला निर्माण होत होत यात सुख नाही, संसार हा दुःखमूळ आहे ही भावना निर्माण होते व भक्ती, योग, ज्ञान इत्यादी साधनांनी वृत्ती अंतर्मुख होऊन निर्विषय सुखाच्या अनुभवाला अल्प प्रमाणाने सुरुवात होते व तिला पूर्णत्व आत्मसाक्षात्काराने लाभते. 2. विषयांच्या दोषदृष्टीने व निर्विषय आत्मस्वरूपाच्या अनंत सुखाच्या निश्चयाने मन आवरत जावे. 3. ध्यानाचे बरेच प्रकार आहेत. ध्यानाने दृष्टीसाधन घडून तेजाचा साक्षात्कार होतो व आत्मा सर्व प्रकाशक आणि स्वतः स्वयंप्रकाशक आहे ही जाणीव उत्पन्न होऊन क्रमेन आत्मसाक्षात्कार होतो. उपासनेचे सगुण ध्यान सावयव साकार असते. निर्गुण ध्यान आनंदरूपाच्या केवळ जाणीवेचे असते.
चरणांगुष्टापासून ध्यान करीत करीत संपूर्ण मूर्तीचे ध्यान दृढ करावेत. नंतर उपासनेच्या कृपापूर्ण हास्यात प्रगट झालेल्या स्वरूपानंदाच्या जाणीवेचे ध्यानच एक शिल्लक उरवावे. असा हा सगुणातून निर्गुणात जाण्याचा क्रम आहे. 4. एक लाट उत्पन्न होऊन नाहीशी झाल्यानंतर दुसरी लाट निर्माण होण्यापूर्वी समुद्राचा पृष्ठभाग समपातळीत असल्याप्रमाणे एक वृत्ती लीन होऊन दुसरी वृत्ती उठण्याच्या अगोदर केवळ एक निर्विकल्प जाणीव शिल्लक राहते. दोन वृत्तींच्या मधल्या संधिकालातल्या निर्विकल्प जाणीवेचा अभ्यास करणे म्हणजेच वृत्ती अभ्यास होय. कसलीही कल्पना न करता कल्पनेला प्रकाशविणारी निर्विकल्प जाणीव एक उर्वीत वृत्तिलयाच्या अथवा वृत्तीच्या अभ्यासाचा प्रयत्न करायचा असतो. 5. वृत्ती अथवा स्फुरण त्याच्या पूर्वीच्या ज्ञानमात्र स्वरूपातून न उठू देता अंतर्मुख व्हावे. 6. मी या स्फुरणाचे लक्ष आपणच एक आनंदघन परब्रह्म आहोत अशा नित्यानुसंधानाचा अभ्यास करावा. 7. आनंदरूपाची आपली वृत्त्यात्मक जाणीव नष्ट होऊन निर्विकल्प आनंदच एक स्वरूपाने उरला की त्यास समाधी असे म्हणतात. ध्यानाची विस्मृती ही समाधी आनंदरूपच. आपण आहो म्हणून कल्पना करून, कल्पना नाहीशी करून निर्विकल्प आनंद स्वरूप उरविण्याचा अभ्यास म्हणजेच समाधीचा अभ्यास होय. 8. आत्मस्वरूपाच्या दृढनिश्चयाने शीघ्रातिशीघ्र आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. तुझ्यासकट सर्वांवर कृपा आहे. सर्वही आनंदाने साधन करून कृतार्थ व्हा. सज्जनगड, गुरुपौर्णिमा, शके 1883. तुझाच श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ. ಪರಶಿವಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ, ಪರಶಿವಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.